आपण सांगलीचा विकास हा गतिमान करायचा, त्यामुळंच मी एक निर्धार असा केला आहे की आपण वाढदिवसा दिवशी केक कापून वाढदिवस साजरा न करता आपण सांगलीतल्या सगळ्या प्रभागांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात शाखा काढायची आणि त्या शाखेच्या उद्घाटनाची फीत कापायची, म्हणजे तेच आपल्यासाठी आपण कापलेलं केक असं समजूया. त्यातनंच आपण घेणारा आपला आनंद आहे. तर त्याच्या मागचं उद्दिष्ट काय, तर हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली आणि त्यानंतर शाखा हे त्यातला मुख्य दुवा ठेवला. ज्या पद्धतीनं मुंबईसारख्या महानगरमध्ये शाखा कार्यरत राहते, भागातल्या परिसरातल्या अडीअडचणीवर काम करण्यासाठी, त्या भागातल्या समस्या सोडवण्यासाठी, अगदीच जर आपण पाहिला तर मुंबईमधल्या ज्या शाखा आहेत ते नवरा बायकोचं भांडण सुद्धा मिटवायचं काम त्या ठिकाणी करतंय. त्या धर्तीवर आपण सांगलीमध्ये शिवसेनेच्या शाखेंचं जाळं पिंजून अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगलीचा विकास कसा करता येईल हा विजन डोक्यात ठेवून आपण आता एकाच दिवशी एकाच छताखाली 51 शाखेचं उद्घाटन करतोय. त्याचबरोबर आपण आगामी काळामध्ये महापालिका क्षेत्रात किमान 150 शाखा करायचा मानस आहे आपला. हे सगळं करण्यामागचं कारण आहे की आपण प्रत्येक गल्लीबोळात जाऊन तिथल्या अडचणी, तिथल्या लोकांच्या व्यथा ह्या समजून घेऊ शकत नाही. आता काही दिवसांमध्ये काही गोष्टी माझ्या कानावर आल्या आणि जिथं जिथं आल्या तिथं मी तातडीनं तात्काळ तिथं काम करायला लावलं. परवा आपण बघितलं की एक यशस्वी आंदोलन झाल्यानंतर महापालिकेनं आपली घेतलेली धास्ती आणि त्याला लागून आपलं एखादं निवेदन गेलं, आपल्याकडून एखादी तक्रार गेली, तर त्याच्यावर तात्काळ काम करायला लागलं. तर ह्या उद्देशानं आपण ते नियोजन केलंय. पण त्याच्या पुढे जाऊन आपण काय करतोय की फक्त आत्तापुरतं नव्हं किंवा निवडणुकीपुरतं नव्हं, आपण एक सांगलीच्या विकासाची म्हणजे महानगरपालिकेच्या महाविकासाची वारी हे एक कार्यक्रम हातात घेतलेला आहे आणि तो कार्यक्रम ह्या निवडणुकीपुरता नसणार आहे. हा कार्यक्रम आपण जोपर्यंत मला वाटत नाही किंवा मला लोकातून कानावर असं येत नाही की बाबा आत्ता कुठं सांगलीचा चांगल्या पद्धतीने विकास झाला तोपर्यंत थांबायचं नाही. मग निवडणूक कुठलीही येऊ दे, प्रक्रिया कुठलीही लागू दे, थांबायचं नाही. आपण बघतोय की प्रत्येक वेळी प्रत्येक नेत्यानं